Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट Trending न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक अशी डिझाईन बनवायची असते, साडीला छान दिसेल असं, ब्लाऊज मस्त वेगळा पॅटर्नचा रेडी व्हावा यासाठी. त्याचबरोबर आपल्याला कस्टमरला सुद्धा नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो आजची जी काही डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे, न्यू लुक मधली आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला ह्या ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट Trending न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. त्याचबरोबर नुसतं डिझाईन कशी बनवायची तेच नाही तर प्रॉपर परफेक्ट फिनिशिंगसाठीच्या काही टिप्स सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला फिनिशिंग सहित ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि हा आहे काठ. खरं तर याला एक साईडने मोठा काठ आणि एक साईडने छोटा काठ होता. तर मोठा काठ आपण इथे बाही डिझाईनसाठी म्हणजे बाहीसाठी यूज केलेला आहे आणि ह्या छोटासा काठापासून आज आपण बॅक पार्टला खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. खरं तर इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण चौदा इंचाला मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच आपण शोल्डर घेतलेला आहे. एवढंच नाही, त्याचा जो काही मुंडा आहे तर तो घेतलेला आहे पावणे सहा इंच. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून छातीचा चौथा भाग म्हणजे साडेआठ अधिक दीड इंच मार्जिन असं टोटल दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतला आहे. सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायचं आहे. सो मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट मी सध्या साईडला ठेवला.
आणि आता इथून खालच्या साईडने एक सगळ्यात आधी एक मार्किंग करते, कारण आपल्याकडे किती काठ अवेलेबल आहे त्यावर ते डिपेंड आहे. त्याचबरोबर आपला गळा किती आहे ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन इथे घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपली डिझाईन जी आहे ना तर ती काठाला सुद्धा म्हणजे काठ किती अवेलेबल आहे त्यावर सुद्धा डिपेंड आहे की आपल्याला गळा किती घ्यायचा आहे. सो मग मी इथे ना साडेनऊला मार्किंग करून घेतली. पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची आपण एक मार्किंग करून घेऊयात. एवढंच नाही तर इथे खाली एक इंचाचा डिस्टन्स ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर खालची एक मार्किंग सुद्धा इथे करून घ्यायची आहे. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला ना, इथून मी लाईन ड्रॉ करून घेतली आणि वरती सुद्धा लाईन ड्रॉ करून हा बॉक्स आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता खालचा जो काही शेप आहे तर तो ड्रॉ केल्यानंतर काठ खूप कमी राहतोय, सो डिझाईनला तेवढं लुक येणार नाही. त्यामुळे मग मी काय करत आहे की थोडासा ना आपला हा जो काही गळा आहे ना हा वरती घेते, एक इंच एक्स्ट्रा वरती घेते, म्हणजे मग एक इंच डिझाईन आपली खाली येईल. आणि मग इथून पण मी एक मार्किंग करून ठेवलेली आहे. जेवढा आपला काठ आहे ना अवेलेबल तेवढा आपल्याला इथे डिस्टन्स सोडायचाच आहे. त्यानंतर इथून आडवं दीड इंचाला मार्किंग करायचं आहे, कारण दीड इंचाची आपल्याला इथे ना रुंदी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला पुन्हा मार्किंग करून एक छोटासा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि गोलाकार शेप आपल्याला इथे काढायचा आहे, तर तो इथे मी ड्रॉ करून घेते बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर ही आपली एक मार्किंग झालेली आहे. तर मी ती थोडीशी डार्क करते म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. आणि वरती इथे क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून सिंपल अशी गोलगळ्याची मार्किंग करून घेतली, म्हणजे वरती गोलगळा आहे आणि खाली एक शेप आहे. आता ह्या दोन्ही पण मार्किंग झाल्यानंतर जो काही खालची मार्किंग आहे आपली तर ती आपल्याला खरं तर कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायची आहे. त्यामुळे मग मी इथे पेपर कॅनव्हास घेतला, तर तो डबल फोल्ड करायचा, ह्या पद्धतीने ठेवायचा आणि फेंट फेंट मार्किंग दिसते बघा, तर ती आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने डार्क करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि तीच मार्किंग आता दुसऱ्या साईडला सुद्धा दिसते, तर ती सुद्धा डार्क करून घ्यायची, म्हणजे सेंटरपासून दोन्ही साईडने आपली मार्किंग सेम यावी त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आता आपल्याला सगळ्या साईडने थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत हा कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी जो काही आपला गळा आहे मेन गळा, तर तोच आपल्याला फक्त इथे कट करायचा आहे. त्याआधी खालची पण एक तीन इंचाची मार्किंग मी इथे करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते एकदम लाईनमध्ये कट करता यावं यासाठी. सो बघा मग ह्या पद्धतीने मी गोल गळा इथे कट केला सगळ्यात आधी. आणि हा जो काही मधला शेप आहे तर हा आपण डायरेक्ट कॅनव्हास पेपर लावूनच इथे कटिंग स्टिचिंग करणार आहोत, त्यामुळे मग तर तो कट करायचा नाही. आणि ही जी काही मार्किंग होती तर ती मी करून घेतली आणि त्या मार्किंगवर आपण एक्झॅक्टली इथे कट करून घेतले. ठीक आहे, म्हणजे खालचा आणि वरचा पार्ट आपण कट करून सेपरेट केलेला आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. खरं तर सगळ्यात आधी वरचा पार्ट रेडी करून घेऊयात आणि त्यानंतर आपण खालचा पार्ट इथे तयार करून घेणार आहोत.
सो बघा मग इथून सुद्धा कट करून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे मेन फॅब्रिक सुद्धा आपण सेपरेट केला. सगळ्यात आधी मेन फॅब्रिक सरळ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवायचा, सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावून घ्यायच्या आहे. गळा रुंदी एकदा चेक करायची, कारण की ती जास्त स्प्रेड व्हायला नको. जर गळा रुंदी खूप स्प्रेड झाली तर मग शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. आणि त्यानंतर गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच असं एकसारखं मार्जिन ठेवत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. खरं तर फिनिशिंग सहित गळा रेडी करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. फक्त मार्जिन आपल्याला एकसारखं पकडायचं आहे, जेणेकरून आपला गळ्याचा आकार थोडा सुद्धा म्हणजे अगदी किंचितही कमी जास्त व्हायला नको यासाठी. आता वरती टीप मारून घेतल्यानंतर खालच्या साईडला जो काही कॅनव्हास पेपर लावला होता आपण, तर तो स्टिच करून इथे हा शेप लगेचच कंटिन्यू आपण रेडी करून घेणार आहोत. सो त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला ना सेंटरला एक टीप मारायची आहे. तर खालच्या साईडला कॅनव्हास पेपर एक्स्ट्राची काही गरज नाहीये. आणि एक सगळ्यात आधी मध्यभागी टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर काय करायचं, जी काही आपण मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारून घ्यायची, म्हणजे आपला शेप आहे तसंच एकदम परफेक्ट येईल. आणि मध्यभागी टीप मारण्याचं कारण हे आहे की सेंटरपासून दोन्ही साईडनी शेप व्यवस्थित यावा यासाठी, कारण की बऱ्याचदा काय होतं स्टिच करताना कॅनव्हास पेपर हलू शकतो आणि मग आपला शेप तिरका वगैरे होण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे सगळ्यात आधी मध्यभागी टीप मारली की मग आपला बाकीचा शेप अगदी परफेक्ट येतो. त्यानंतर एक्स्ट्राचं कट केलं, अगदी किंचितशी ठेवलेलं आहे आणि गळ्याचं सुद्धा जे काही आहे ना एक्स्ट्राचं तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त जेवढं अस्तर आहे त्याच लेवलमध्ये आपल्याला मेन फॅब्रिक सुद्धा इथे ठेवायचं आहे. आणि कटिंग झाल्यावर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पार्ट सरळ करू तर प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा, गळ्याचा आकार आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा, त्यासाठी खरं तर ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ह्या शेपला सुद्धा छोटे छोटे कट्स मारून घेत आहे, कारण की वरचा पार्ट आणि खालचा शेप आपण दोन्ही सोबतच इथे रेडी करत आहोत. आणि त्यानंतर मग अगदी व्यवस्थित बघा एकच इंच डिस्टन्स होता फक्त आणि त्यातूनच आपल्याला आता हा पार्ट सरळ करून घ्यायचा आहे. सो खूप जोरात खेचायचं नाहीये, अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला ते अलगद अलगद ओढत ओढत हा पार्ट सरळ करून घ्यायचा आहे. ही स्टेप इथे खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण खूप जोरात जर खेचलं तर मग आपली शिलाई तिथे निघू शकते आणि आपण स्टिच केलेलं सगळं बिघडू शकतं. सो तसं होऊ देऊ नका. आता हे सरळ केल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात आधी वरचा गळा आपण रेडी करून घेऊयात आणि त्यानंतर खालचा शेप. म्हणजेच सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने द्यायची आहे आपल्याला दाबटीप. सो बघा मग लक्षात राहू द्या, दाबटीप देताना जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायचीच आहे. आणि बघा मग मी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक खरं तर इथे ही टीप मारून घेतलेली आहे.
आता यानंतर काय करायचं आहे, जो काही खालचा शेप आहे तर तो सुद्धा रेडी करायचा आहे. तर इथे आपण दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही. खरं तर याची काळजी घेतच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली आपला गळा आणि खालचा पार्ट दोन्ही रेडी झालं. त्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. टीप मारताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही, काही कमी जास्त होणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि फायनली बघा सगळ्या साईडने आपण हे जोडून घेतलं आहे. तर यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो कट करून परफेक्ट मापाचा हा पार्ट आपल्याला इथे रेडी करून घ्यायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो. खरं तर म्हणूनच सगळ्यात आधी गळा रेडी झाल्यावर हा पार्ट जोडून एकदम परफेक्ट असा पार्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायचा असतो, म्हणजे मग पुढची डिझाईन बनवणं आपल्याला इझी जावं यासाठी. आणि फायनली हा पार्ट आपला इथे परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला. यानंतर जो काही खालचा पार्ट आहे तर त्याला आपल्याला डायरेक्ट काट लावायचा आहे. सो काट सरळ ठेवायचा, त्यावर आपला अस्तरचा पार्ट ठेवलेला आहे. आणि बघा नेहमी आपण ना खरं तर अर्धा इंच कमरेच्या साईडला मार्जिन पकडतो, पण इथे फक्त पाव इंचच पकडायचं आहे, कारण पाव इंच खाली आणि पाव इंच आपल्याला वरती जॉईन करण्यासाठी लागणार आहे. सो त्यामुळे ठीक आहे. टीप मारल्यानंतर काय करायचं आहे, एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक म्हणजेच काठाचा जो काही पार्ट आहे एक्स्ट्राचा तर तो कट करून घ्यायचा. त्यानंतर हे सरळ करायचं आहे आणि इथे द्यायचे आहे आपल्याला दाबटीप. ठीक आहे. सो बघा मग दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसता कामा नये, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीच्या महत्त्वाच्या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे, ज्या खूप गरजेच्या आहे. आणि फायनली आपला हा पार्ट इथे रेडी झाला. यानंतर काय करायचं आहे, आता जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक दिसतंय ना तर ते सगळंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित एकसारखं हे पकडायचं आहे आपल्याला. बघा इकडचं पण म्हणजे साईडचं आणि वरचं सगळंच. ठीक आहे. त्यानंतर आता हा पार्ट आणि हा पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर ते ह्या पद्धतीने ठेवलं आहे बघा. आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारायची आणि इथे शेप आहे ना इथे डबल टिप देऊन लॉक करायचं, म्हणजे तिथून शिलाई निघायला नको आपली. आणि कंटिन्यू पुन्हा आता हे अगदी व्यवस्थित एकसारखं जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडल्यानंतर इथे हे सरळ करायचं आहे बघा ह्या पद्धतीने. आणि मग पुन्हा अस्तरचा पार्ट ह्या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला टीप मारायची आहे. म्हणजे काय होईल, प्रॉपर फिनिशिंग सहित वरचा आणि खालचा पार्ट जोडला जाईल. एवढंच नाही ते जिथे गॅप आहे ना तिथे सुद्धा ते अगदी व्यवस्थित एकाच लेवलमध्ये पकडत खरं तर आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे, कारण की हे जर प्रॉपर जोडलं गेलं नाही तर मग सगळं लुकच आपलं बिघडेल. सो तसं होऊ देऊ नका.
आणि बघा किती छान व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे जोडून घेतलेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचं आहे ना किंचितचं, तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा मग फायनली किती छान प्रॉपर असं इथपर्यंतचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. यानंतर आता इथे आपल्याला लेस लावायची आहे. खरं तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, बट इथे मी गोल्डन आणि रेड कलर कॉम्बिनेशनची लेस घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने ही लेस आपण इथे लावून घेऊयात. लेस लावताना अगदी व्यवस्थित सावकाश एकसारखं पकडत पकडत आपल्याला इथे खरं तर ही लेस जोडून घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकता, जाड बारीक कशीही, आणि अजून डिझायनर वेगळी लावायची असेल तर तीही तुम्ही इथे यूज करू शकतात. पण महत्त्वाचं हे आहे की लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप मारून घ्यायचे. त्याचे दोन तीन फायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही, आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपली फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. खरं तर इथे जर तुम्हाला थोडी वेगळ्या प्रकारची लेस यूज करायची असेल तर तुम्ही करू शकतात, बट इथे मी सेम हीच लेस घेतलेली आहे. सुरुवातीला आणि शेवटी ना थोडंसं असं फोल्ड करून लावलेली आहे. आणि आता इथे सुद्धा आपल्याला डबल टिप देऊनच घ्यायची आहे आणि अगदी काळजीपूर्वक खरं तर आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. आता यानंतर अजून एक आपल्याला आडवी लेस लावून घ्यायची आहे. तीच लेस मी इथे यूज करणार आहे, काही वेगळी करणार नाहीये. पण म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर चेंज करायची असेल तर तुम्ही करू शकतात, बट तशी काही गरज वाटत नाही. पण त्याआधी आपल्याला बॅक साईडला टक्स टाकावे लागणार आहेत, कारण खालच्या साईडला आपले ती लेस येणार आहे. मग लेस लावण्याच्या आधी टक्स टाकले की मग वरचं स्टिचिंग करणं आपल्याला सोपं जातं. सो सेंटरपासून बघा मी साडेचार आणि उभं चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग केली आणि जी मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावरच इथे टक्स टाकायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि सुरुवातीला सुद्धा डबल टिप देऊन अगदी प्रॉपर असे लॉक करून घ्यायचं आहे. तर हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही लक्षात राहू द्या, ठीक आहे. सो बघा मग फायनली आपण इथे परफेक्ट असे टक्स टाकलेले आहेत. त्यानंतर इथे नॉट लावून आहे आपल्याला, आणि मी म्हटलं होतं की लेसही आपल्याला यूज करायची आहे, तर जेवढी पाहिजे तेवढी मी इथे कट करून घेते आणि मग इथून लावायला सुरुवात करते. तर अगदी आपला बरोबर जिथे जॉईंट आहे ना त्याच लेवलमध्ये आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही इथे लेस यूज नाही केली तरी सुद्धा चालणार आहे, तसं काही नाहीये, पण मला असं वाटलं की इथे लेस यूज केली की आपली डिझाईन अजून सुंदर दिसेल, सो त्यामुळे मग मी इथे लेस लावून घेत आहे. त्याचबरोबर या लेसला सुद्धा दोन्ही साईडने आपण टीप मारून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि मी बघा मी आत्ताच बोलली होती की आपल्याला इथे नॉट लावायचं आहे. जर का एखाद्या कस्टमरला नको असेल तर तुम्ही नाही लावले तरी सुद्धा चालणार आहे, पण मग मी इथे लावून घेत आहे. सो एका ब्लाऊजसाठी एक मीटर Not sufficient असते. मी इथे गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे जी रेडीमेड असते. त्यानंतर गळ्याच्या मध्ये जो काही आपण कटिंग केलेला मेन फॅब्रिक असतो तर तेच फॅब्रिक इथे मी सिंपल छोटंसं लटकन बनवण्यासाठी घेतलेलं आहे. खरं तर बाजारात खूप वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन्स अवेलेबल असतात. जर तुम्हाला रेडीमेड लटकन यूज करायचे असेल किंवा कधी कधी कस्टमरची सुद्धा रिक्वायरमेंट असते, सो त्यानुसार मग तुम्ही लटकन यूज करू शकतात. पण आज आपण अगदी झटपट पण दिसायला खूप सुंदर असे लटकन इथे तयार करणार आहोत. बघा मी ज्या पद्धतीने फोल्ड केलं त्या पद्धतीने करायचं आणि सिंपल टीप मारून घ्यायची आहे, एक्स्ट्राचं कट करायचं आहे. आणि बघा सरळ करून दाखवते मी किती छान छोटंसं असं फुलाची पाकळी कशी असते त्या टाईपमध्ये त्याचं लूक आलेला आहे. आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं लटकन सुद्धा आपण इथे बनवून घेऊयात आणि इथे सुद्धा एक्स्ट्राचं कट करायचं. आणि फायनली ना दोन्ही पण सिंपल झटपट तयार होणारे लटकन्स आपले इथे रेडी झाले. सेंटरपासून कट करायचं आणि शोल्डरपासून साधारणतः अडीच ते तीन इंचावर आपल्याला ते नॉट लावून घ्यायचे आहेत. सो डबल टिप देऊन अगदी प्रॉपर असं लॉक करायचं आहे, म्हणजे आपण कितीही यूज केलं तरी तिथून ते नॉट आपलं निघायला नको. आणि तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा अगदी व्यवस्थित एकाच लेवलमध्ये करून घ्यायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस एकाच लेवलमध्ये लागते, त्यामुळे फिटिंग आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. आणि बघा मग फायनली हे नॉट लावून झालेले आहे. सो आता बांधूनही दाखवते म्हणजे तुम्हाला लुक जरा लक्षात यावं खरं तर यासाठी. आणि ना लटकन डिझाईनचे ना ऑलरेडी मी भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्हाला त्यापैकी एखादं डिझाईन बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. ठीक आहे. सो आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघा. अगदी सोप्या पद्धतीने भरपूर साऱ्या लटकन डिझाईनचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहे. आणि फायनली गोल गळ्यावर अगदी सुंदर पटकन तयार होणारी पण दिसायला फॅन्सी लुकमध्ये आपण ही डिझाईन इथे रेडी करून घेतलेली आहे. आणि बऱ्याचदा काय होतं ना की एक साईडने मोठा आणि छोटा काठ असला की मोठा काठ आपण बऱ्याचदा खरं तर ना बाहीसाठी यूज करतो आणि मग छोटा काठ कसा कुठे यूज करावा समजत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही डिझाईन नक्कीच बनवू शकतात. एवढंच नाही तर भरपूर साऱ्या कस्टमरला गोल गळ्यावर डिझाईन हवी असते आणि त्याच त्याच डिझाईन्स बघून कंटाळा सुद्धा येतो. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही कस्टमरला ह्या डिझाईनची नक्कीच आयडिया देऊ शकता, कारण कस्टमरचं सुद्धा म्हणणं असतं की तुम्ही ना थोडंसं आम्हाला नवीन डिझाईनची आयडिया द्यावी आणि त्यांची अपेक्षा पण साहजिकच आहे, कारण कुणीही नवीन साडी घेतलं की आपल्याला वाटतं आपण थोडा वेगळा युनिक काहीतरी डिझाईन बनवावी जेणेकरून आपली साडी छान दिसेल. कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज, ब्लाऊजवर आपल्या साडीचं लुक डिपेंड असतं, त्यामुळे अशा नवनवीन डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्कीच देऊ शकता. ठीक आहे. सो मग अशी छानशी फॅन्सी गोल गळ्यावरची डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असंही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतकी सोपी पद्धत आहे, पण म्हणजे जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट नक्कीच करू शकता, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो मग अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कस्टमरला सुद्धा या छानशा डिझाईनची आयडिया नक्कीच द्या. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला आपली आजची ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो बघा मग फायनली खरं तर खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येत आहे की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही या पद्धतीने ही डिझाईन बनवून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.